संदर्भामध्ये कुकडीच्या आवर्तनाचा गेल्या उन्हाळ्यापासून पूर्णतः गोंधळ झालेला आहे आणि श्रीगोंदा, कर्जत, करमाळा, जामखेड या तालुक्याला कुकडीचं हक्काचं पाणी मिळत नाही. यावर्षी प्रशासनाने नियोजन केलं नाही, कालवा सल्लागार समितीने योग्य ते निर्णय घेण्याची पावलं उचलली नाही आणि त्यामुळे आपल्याला कुकडीच्या पाण्याच्या आवर्तनाला मुकावं लागलं. जलयुक्त शिवार अभियानाचा आधार होता, त्यामुळे वॉटर टेबल कॅपॅसिटी, जमिनीतलं पाणी चांगलं होतं आणि म्हणून आतापर्यंत पिकं वाचू शकली. पण आता आज 10 तारीख आहे, काल पाणी येणार होतं ते आलं नाही. आज 10 तारखेला मी पत्रकार परिषद घेतोय, अजूनही पाणी येईल अशी परिस्थिती नाही. कोर्टामध्ये स्टे घेतला गेलेला आहे. गेल्या वर्षी देखील आम्ही 31 मे होऊ दिला, 1 जूनला उपोषण केलं आणि 6 जूनला पाणी आलं, ते पण कुठं आलं आणि कुठं नाही आलं. अशी सगळी गोंधळाची परिस्थिती आहे. आता मी अनेक ठिकाणी गावांना भेटी दिल्यात, पिकं जळालेली, शेतकरी रडले. एक बाई तर एवढ्या मोठ्याने रडत होती, ढसाढसा आत्महत्या करायचं मला आवाहन करत होती. माझ्या मुलाबाळावर अन्याय झाला, माझ्या गायांना पियाला पाणी नाही, मी शेतीमध्ये वालाच्या शेंगा आणि कडवाळ घेतलं होतं ते जळून चाललंय, माझ्या 10 गाया आहेत. अशा पद्धतीचं अतिशय तिने भयावह चित्र माझ्यासमोर मांडलेलं आहे. याला सगळ्याला कारणीभूत ही कालवा सल्लागार समिती आणि आपले आमदार लोकप्रतिनिधी रोहित पवार आहेत. त्यांनी ज्या वल्गना निवडणुकीच्या कालखंडामध्ये दिल्या ते परिपूर्तता करताना दिसत नाही. किंबहुना राज्याच्या आणि देशाच्या राजकारणावर दैनंदिन आपलं मतं मांडतात. मतं मांडायला हरकत नाही, परंतु या करोना महामारीच्या काळात देखील रेमडेसिवीर बाहेरच्या मतदारसंघात वाटले, वाटायला हरकत नाही, पण मतदारसंघात द्यायला पाहिजे. बाहेरचं राजकारण करायला हरकत नाही, पण तालुक्यातली लोक पाण्यापासून वंचित आहेत, त्यांना पाणी मिळत नाही, याचं नियोजन करणं आवश्यक होतं, ते देखील त्यांनी केलेलं नाही. आणि यावर्षी जलयुक्त अभियानमुळे लोकांना दिलासा मिळाला, कुकडीच्या लाभ क्षेत्रामध्ये चांगला पाऊस झाला, मोठा पाणी साठा होता, तरी देखील पाणी मिळालं नाही, हे आमचं दुर्दैव आहे. आणि म्हणूनसाठी पाणी का मिळालं नाही? कुकडीच्या इतिहासामध्ये कोर्टामध्ये कुकडीच्या आवर्तनाला स्टे मिळायचं हे पहिलं वर्ष आहे. त्याचं कारण की पालकमंत्र्यांनी टंचाई घोषित केली नाही, तहसीलदारनी तसा प्रस्ताव आणला नाही, कालवा सल्लागार समितीमध्ये तशी चर्चा झाली नाही आणि म्हणूनसाठी टंचाईच्या नावाखाली पिंपळगाव जोग्यातलं जे पाणी काढायचं त्यांनी ठरवलंय, त्यामुळं हायकोर्टात स्टे आला आणि आता हा स्टे उठेल का नाही ही माझ्या मनामध्ये शंका आहे. कारण टंचाई घोषित ही जानेवारी फेब्रुवारीमध्ये होते, आता मे आहे. त्याच्यामुळे टंचाई घोषित करणं, कोर्टामध्ये त्यांचं म्हणणं मांडणं, त्याच्यानंतर पाण्याची जुळवाजुळव करणं आणि त्याच्यानंतर पाणी येणं, म्हणजे मे मध्ये पाणी येईल कर्जत तालुक्यात अजिबात अशी परिस्थिती राहिलेली नाही. आणि म्हणून दुर्दैवाने मला हे म्हणावंसं वाटतंय की लोक अतिशय अडचणीत आलेत करोनामुळं. लोकांना आपली मतं व्यक्त करता येत नाही. 144 लागू आहे, पण लोकांच्या मनामध्ये एक धगधगतं वातावरण आहे. अशा परिस्थितीमध्ये अन्याय व्हायला नको होता. सातत्यानं पुणेकरांचा कुकडीवरती अन्याय होतोय, आताही झालाय. उदाहरण सांगायचं झालं तर ऑक्सिजनचा टँकर पुण्याकडून नगरकडे निघाला होता, तो शुक्रवार शिक्रापूरला अडवला आणि आपले अनेक पेशंट त्यामुळे दगावली. आणि सातत्याने अशा पद्धतीचं राजकारण करणं, अशा पद्धतीचा अन्याय करणं ही बाब दुर्दैव आहे, ही लोकशाहीला मान्य नाही आणि असा अन्याय यापुढील कालखंडामध्ये सहन केला जाणार नाही. कोरोनाच्या काळामध्ये अशी परिस्थिती आहे. त्यामुळे कुकडीच्या तलावात पाणी असताना देखील आमच्या कर्जत तालुक्याला, श्रीगोंदा तालुक्याला, पारनेर तालुक्याला, करमाळ्याला मिळालं नाही, ही इथली वस्तुस्थिती आहे. आणि त्यामुळं याचा हिशोब आमदारांनी दिला पाहिजे. कुकडीच्या तळ्यात किती पाणी होतं, त्याच्यामध्ये परत रब्बीचं पाणी जे आवर्तन होतं ते झालं नाही, त्याच्यामध्ये 6 TMC पाणी वाचलं आपल्या हिश्श्याचं. उपयुक्त पाणी साठा त्यांनी उचलून घेतला आणि टंचाईचा पाणी साठा आपल्याला दिला. आणि त्यांचाच राष्ट्रवादीचा कार्यकर्ता प्रशांत आवटी जुन्नरचा हा हायकोर्टात गेला आणि आपलं पाणी.